नाशिकच्या सार्वजनिक वाचनालयाचा कार्यक्षम खासदार पुरस्कार डॉक्टर भारती पवार आणि कार्यक्षम आमदार पुरस्कार सुधीर मुनगंटीवार यांना प्रदान. दिंडोरी लोकसभेच्या लोकप्रिय खासदार तथा केंद्रीय आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री सौ डॉक्टर भारती पवार यांना सार्वजनिक वाचनालय नाशिक यांच्यातर्फे सौ माधवराव लिमये स्मृती प्रीत्यर्थ कार्यक्षम खासदार म्हणून परमपूज्य गुरुमाऊली यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करताना, मला या पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल मी नाशिक सार्वजनिक वाचनालय व जिल्ह्यातील समस्त नागरिक यांचे मनापासून आभार मानते. माझ्या जिल्ह्यातील सर्व नागरिक यांची साथ आणि आशीर्वाद हे माझ्या नेहमी पाठीशी खंबीरपणे उभे असतात. त्यामुळे मला देशसेवा करण्याचे पाठबळ मिळते. अशीच सेवा ही माझ्या हातून देशाकरता आणि त्याचप्रमाणे माझ्या जिल्ह्याकरता घडत राहो, अशा प्रकारचे मनोगत मंत्री महोदय यांनी केले. यावेळी नाशिक जिल्हा उत्तर भाजप किसान मोर्चाचे कार्यकर्त्यांनी भारती पवार यांची भेट घेऊन जिल्ह्यातील पश्चिम वाहिन्या व पूर्व वाहिन्या वाहणाऱ्या नद्या यामध्ये नांदगाव तालुक्याचा समावेश करून लवकर मार्गी लावावी, अशा प्रकारची मागणी भाजप किसान मोर्चा यांच्या वतीने करण्यात आला. हा पुरस्कार वितरण प्रसंगी भारतीय जनता पक्ष किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष कवडे तात्या, जिल्हा उपाध्यक्ष किसान मोर्चा सुरेश काळे, किसान मोर्चाचे जिल्हा चिटणीस डॉक्टर आहेर संतोष काटे, जिल्हा सरचिटणीस मनीषाताई पाटील, तालुका अध्यक्ष गणेश शिंदे, सावजी अण्णा बोराडे, नाशिक जलतज्ञ संदीप पवार, रवींद्र कवडे यादी भाजप किसान मोर्चाचे असंख्य कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते. S9 TV Nandgaon प्रतिनिधी धनंजय गोजरेकर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.